नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात maharashtraची लोकप्रिय वृत्तवाहिनी Shabnam news. Miss Grand India या सौंदर्य स्पर्धेच्या मंचावर जाणे हे अनेक मुलींचे स्वप्ने असतात. या स्वप्नांचा पाठपुरावा पिंपरी चिंचवड शहरात राहणारी आलिशा पठाण यांनी केलाय. आलिशा पठाण ही सामान्य घरातून आलेली, हॉस्पिटल हेल्थ केअर ऍडमिनिस्ट्रेशन या क्षेत्रातून मास्टर डिग्री मिळवणारी, आपल्या स्वप्नांची पूर्तता करण्याच्या मार्गावर असलेली मिस ग्रँड इंडियाच्या मंचावरून maharashtraचे नाही तर आपल्या देशाचे प्रतिनिधित्व करणारी मुलगी ठरली आहे. पिंपरी चिंचवड शहरात राहणारी आलिशा पठाण ही नुकतीच miss india या सौंदर्य स्पर्धेच्या शर्यतीत सामील झाली आहे. एकूण सहा हजार स्पर्धकांच्या शर्यतीतून मिस ग्रँड इंडिया या स्पर्धेसाठी आलिशा पठाण हिची निवड झाली आहे. तिने आपला हा प्रवास प्रसार माध्यमांकडे मुलाखत देताना मांडलाय. लहानपणापासूनच अभिनयाची आणि मॉडेलिंग क्षेत्राची आवड, यातूनच अनेक फॅशन शो, नृत्य आणि अभिनय स्पर्धेमध्ये तिने भाग घेतलाय. तसेच अनेक वेळा ऑडिशन दिल्या. या सर्व अनुभवांनी तिला आज या स्पर्धेपर्यंत नेले आहे. तिने प्रसार माध्यमांशी बोलताना आपले हे सर्व अनुभव सांगितले.
माझं नाव आलिशा पठाण, मी पुण्यातून आहे, पी सी एम सी इथून. अ, माझी जर्नी सुरुवात झालेली लहानपणी, जेव्हा मी सुष्मिता सेन आणि ऐश्वर्या राय यांना बघायचे. माझं मेन जी इंटरेस्ट माझा जो जागला जो आहे तेव्हा जेव्हा मी हे जे राऊंड्स बघायचे, फेमिना miss india हे यायचं कलर्स टीव्हीवरती, तर जसं जसं बघता बघता मी माझे हॉबीज पण पाळायचे, एज्युकेशन पण पूर्ण केलं. त्याच्यासोबत आईचं म्हणणं हे होतं की तुम्ही एज्युकेशनवरती लक्ष द्या आणि मग हळूहळू आपलं पॅशन पूर्ण करा. तर साईड बाय साईड मी ऑडिशन्स देत होते, प्रयत्न केला. मग मध्ये कोविड आला. मग कोविड आल्यावर मग मी माझा पूर्ण फोकस अभ्यासावरती टाकला. माझं एज्युकेशन पूर्ण केलं, जे आहे Masters of Hospital and Healthcare Administration in Symbiosis Pune, जे मी ट्वेंटी ट्वेंटी फोर इयरमध्ये कम्प्लीट केलं. आणि ते झालं की मी माझी सुरुवात केली. मी खूप प्रायोरिटाईज केलं. माझं हे होतं की मला हे करायचंच आहे. ते बसून मी पूर्ण क्लॅरिटी घेतली की काय काय, कुठे कुठे कसं करायचं. तर मी ऑडिशन्स द्यायला स्टार्ट केले. एक दोन दिले, त्याच्यामध्ये मला अनुभव आला की यामध्ये तुला हे कमी आहे, ते कमी आहे, तुझं फेस तसा हवंय, तुझं बोलणं तसं हवंय, ते एक कॉन्फिडन्स हवंय, तुझ्या आव- आवाजात ती ही पाहिजे, झळक पाहिजे. तर मी त्यामध्ये काम केलं. मी ट्रेनिंग घेतली. आता एक एकच महिना झाला मला ट्रेनिंग घेऊन आणि ते ट्रेनिंग घेतल्यानंतर मी जे फोकस्ड होते जे फोकस होते आणि मी ऑडिशन दिला. स्टार एंटरटेनमेंट प्रोडक्शन, ऋषी सर होते, एक प्रॉपर पॅनल होता दिल्लीमध्ये, त्यांच्यासोबत मी ऑडिशन दिलं. त्यांनी माझा कॉन्फिडन्स बघितला. त्यांनी तीन राऊंड होते. एका राऊंडमध्ये तुम्हाला वॉक करायचंय. तुमची वॉक खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कसं वॉक करता, कशी तुमची अदा आहे, that's very important. आणि मग दुसऱ्या राऊंडमध्ये तुमचं इंट्रोडक्शन असतं प्रॉपर, तुमच्याबद्दल जाणून घेतात ते, तुम्ही कोण आहात, कसे आहात, कुठून आलात आणि तुम्हाला का करायचं आहे, why are you the perfect person to be Miss India, sorry, Miss Grand India.
तर ते जाणून घेतात तुमचं की तुमचं काय आहे, why are you here, तुम्हाला का बनायचंय आणि तूच का, आम्ही तुलाच का घेऊ. तर हे पूर्ण जाणून घेतात आणि तुमचं पूर्ण खाली करून घेतात तुमचं डोकं. तर हे झाल्यानंतर त्यांनी मला थर्ड राऊंड मला म्हणलं की तुम्हाला टॅलेंट राऊंड असेल, ज्यामध्ये तुमचे जे पण टॅलेंट असेल, डान्स असो, सिंगिंग असो या जेही असेल ते तुम्हाला दाखवायचं. ते झाल्यानंतर तीन राऊंड झाल्यानंतर आम्हाला रिझल्ट एक एका दिवसानंतर आला, that is twenty four hours नंतर. तेरा एप्रिलला मला वाटतं ऑडिशन झाले आणि फोर्टीन्थ एप्रिलला मला माझे रिझल्ट कळाले. मला मेल थ्रू कळालं की congratulations, you are selected as the finalist of Miss Grand India. आणि तो दिवस होता आणि एक आजचा दिवस आहे. मी अजूनही मला खरं नाही वाटत होते, because खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्हाला कधी कधी खूप सेल्फ डाऊट असतं की तू करू करू शकते की नाही. तुमचे आजूबाजूचे लोक असतात जे तुम्हाला सांगतात की नाही अरे ही फील्ड नाहीये तशी, आणि आपण एक साधारण माणूस आहे, आपल्यामध्ये आपलं बॅकग्राऊंड नाहीये पहिलं तर, आपल्याला कोणी सपोर्ट करणारे नाहीये या गोष्टींमध्ये. तर एक गोष्ट असते की कशाला म्हणजे जायचं, एक भीती पण असते. तर हे सगळं विचार करत करत आई माझ्यासोबत होती, तिने म्हणलं तू कर बाळ, आपण बघत जाऊ. आणि पप्पांचं हे होतं की तू बाळ अभ्यास तर करच कर, जर तुला हे वाटतंय तर याला नीट बघून सगळं अवेअर राहून कर, असं काही म्हणजे कुठेही नको जाऊ. त्यांचं फक्त की सेफ राहा. तर ती पण एक भीती होती, ते पाळून आणि मम्मीचा एक भरोसा होता माझ्याकडे, तू करशील, तू कर, तू करत राहा, मी पाठिंबी आहे तुझी. तर ते करता करता मग मी आज इथं आहे as a finalist and I am very happy. खूप खूप खुश आहे मी. तुमचा मला सपोर्ट हवाय, तुमचा आधार आणि तुमचे लाईक्स, तुमचे कमेंट्स हे खूप मला म्हणजे मी एवढे कमेंट्स आलेत लास्ट एका दहा दिवसात, एवढी खुश झाली आहे. खूप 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 धन्यवाद एवढं सपोर्ट करायला आणि पुढेही करा.
या सर्व गोष्टींचा अनुभव कसा होता?
अनुभव खूप असं मला अजूनही खरं नाही वाटत आहे, खरं सांगू तर. मी हळूहळू प्रोसेस करते, म्हणजे एक शॉकिंग आहे माझ्यासाठी अजूनही. पण एक असतं ना की तुम्ही हळूहळू आता कळवून घेता की तुमच्याकडून काय आता पाहिजे त्यांना, तुम्ही तसे हवेत, तुम्हाला ती ट्रेनिंग घ्यावा लागेल या तुम्हाला तसं बनावं लागेल. तुम्ही जरी असाल पण ती दिसून येणं खूप इम्पॉर्टंट आहे, फक्त असणं गरजेचं नाहीये. तर मला त्यांच्याकडून रोज एक मीटिंग असते, रोज नाही, एक वन वीक मीटिंग असते, ज्यामध्ये तुम्हाला ते सांगतात की काय काय तुम्ही करायला हवं, काय काय ट्रेनिंग घ्यायला हवेत आणि काय काय गोष्टी तुम्हाला इम्प्रूव्ह करायचे ॲज अ पर्सन. तर हे आम्ही रोज बघतो आणि ऐकतो आणि त्यावरती मी काम पण करते आता. तर माझा एक्सपिरियन्स आतापर्यंत असा आहे की मला स्वतःवरती काम करायचं आहे, मी ते करते रोज. मी माझं जॉब पण करते. मला इम्पॉर्टंट आहे की मी माझे दोन्ही जे आहे, दोन्ही जे वर्ल्ड्स आहेत ते मी सोबत घेऊन चालवते, पण असे खूप इम्पॉर्टंट because मी माझ्या अभ्यासासाठी खूप मेहनत केली आहे. मी दिवस रात्र एक करून एवढं मी माझे मास्टर्स कम्प्लीट केले, मी एक्झाम्स दिलेत आणि एकदा ते पूर्ण झालं तर माझं हे होतं की आता हे दोन्ही दोन्ही गोष्टी सोबत घेऊन जायचे. तर मी तेही जॉब बॅलन्स करते, त्याच्यासोबत मी हेही करते. तर मी ट्रेनिंग वगैरे, मी ट्वेंटी फोर सेव्हन काम करते. फक्त माझे सहा तासाची झोप असते, त्याच्याशिवाय मी ट्रेनिंग घेते. जे आहे तुमचं स्पीकिंग ट्रेनिंग आहे, तुमची कॉन्फिडन्स आहे, तुमची व्हॉइस टोन आहे, तुमची वॉक आहे, तुमचे प्रोफाईल शूट्स असतात जे मी आता ऑनगोईंग चालू आहेत माझे खूप सारे, तर ते सगळे माझी बिल्डिंग चालू आहे. तर I am in process of making myself something आणि त्याच्यासोबत मला सपोर्ट पण हवाय, तर ते पण मी लोकांना सांगते. मी अजून माझ्या फ्रेंड्सला नाही सांगितलंय, मला अजून ते वाटतच नाही की मी सांगू कसं. तर मी अजून माझ्या फ्रेंड्सला कुणालाच नाही सांगितलं, फक्त घरचे आहेत त्यांना सांगितलंय आणि पप्पांचे जे फ्रेंड्स आहेत त्यांना सांगितलं.
या सर्व गोष्टींना सेल्फ कॉन्फिडन्स खूप महत्वाचा असतो, तर तो कसा आत्मविश्वास झाला तुमचा?
सेल्फ कॉन्फिडन्स हा मला आला जेव्हा मी माझी ट्रेनिंग घेतली. आणि ट्रेनिंग सोबत काय असतं ना, जेव्हा तुम्ही ट्रेनिंग नंतर सोबत आला, तुमची कंप्लीट केली, तुम्ही बसलात, तुम्हाला ते काम करणं खूप इम्पॉर्टंट जे तुम्ही शिकला. तर मी जेव्हा ते ट्रेनिंग घेतली, मी बसले आणि पूर्ण अनालाइज केले की मला कुठे कुठे मी कुठे कमी पडते. तर हळूहळू मी ते काम करणं, because जर तुम्ही ते इम्प्रोव्हाइजच नाही केलं तर मग काय फायदा फक्त ट्रेनिंग. तर मी जसं जसं इम्प्रोव्हाइज केलं तसं तसं माझी कॉन्फिडन्स वाढली. आणि खरं सांगू तर मी कॉलेजमध्ये पण खूप ऍक्टिव्ह आहे. मी डान्स केलंय, मी योगाला योगामध्ये पण रिप्रेझेंट केलंय माझी युनिव्हर्सिटीला, ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये. आणि त्याच्यासोबत मी खूप साऱ्या गोष्टी करते. कम्पेअरिंग आहे इव्हेंट्समध्ये, जिथे आमचे प्रेसिडेंट ऑफ इंडिया पण आलेले आमच्या कॉन्व्होकेशनला, मग तिथे पण मी कम्पेअरिंग केलेली. तर हे जे जे टप्प्याटप्प्याने मी इव्हेंट्स केलेले आहेत, या ऍक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतलेला, त्यांनी मला खूप कॉन्फिडन्स दिलाय. तर हे मी म्हणेल की तुम्हाला जर कॉन्फिडंट व्हावं लागेल स्वतःवर, तर तुम्हाला ते बाहेर काढण्यासाठी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये जाणं खूप गरजेचं.
अं, जेव्हा तुमचं नाव फायनलिस्ट झालं मिस इंडियासाठी, तर आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
हा हा मी सगळ्यात पहिलं तर मी शॉक होते. मी ऑफिसमध्ये होते, दुपारचे तीन वाजलेले, ऑफिसवरून आले, सिक्स थर्टीला मी आले आणि आईला मी कॉल केलं की असं असं आहे. तर आई म्हणली की मी बाहेर आहे, मी तुला करते कॉल. आणि मी रडले थोडंसं त्या पिरियडमध्ये, because एक एक वेगळी गोष्ट आहे माझ्यासाठी. माझ्या अख्ख्या खानदानमध्ये असं कोणी नाहीये जे मला कुणी गाईड केलंय म्हणजे याच्यासाठी की हे तू करू शकते करू शकते. फक्त आई आहे, तिचा एक पाठिंबा आहे जे तिने मला दिलंय. मग आईला सांगितलं तर त्यांचं प्रतिक्रिया असं होतं की खरंच तू झालीस, मी तुला सांगितलं तू होशील. तर तिचं असं होतं की मला माहित होतं तू करशील. तर ते जे असं आलं ना त्यांचं जो जो समोरून की आम्हाला माहित होतं तुझ्याकडे आहे ते तू होऊन जाशील, फक्त एक राईट तुला ती दिशा भेटली पाहिजे आणि ती तुला भेटली, खूप खूप चांगलं आहे, आता तू मेहनत कर त्याच्या पुढे, आता थांबू नकोस. त्यांचं फक्त हे मेन होतं की झालं सिलेक्ट नाही, त्याच्या पुढे अजून डबल मेहनत कर. तर त्यांची प्रतिक्रिया अशी होती. आणि माझ्या माझ्या पप्पांनी मला म्हणलं की हे बघ बाळ, तू एवढी मेहनत केली आहेस, सगळं केलंय, आता मला तू सांग तुला पुढे काय काय करायचं.
ते सगळं तू रेडीच राहा, तुला मीडिया ट्रेनिंग घ्यावी लागेल, तुला खूप सारे वेगळ्या वेगळ्या ट्रेनिंग घ्यावे लागतील, असं फक्त बसून नाही राहणार. तर त्यांचं हे प्रतिक्रिया होती. ते खुश पण होते, त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं की आपली मुलगी करती, अभ्यास तर केलाय तिने, ते आमचं ते तर पूर्ण केलं स्वप्न, त्याच्यासोबत हे पण करते, तर हे खूप चांगली गोष्ट आहे. पप्पांचं हेच होतं, ते जास्त नाही बोलून दाखवलं त्यांनी, पण कळून आलं थोडंसं.
फायनलिस्ट होईपर्यंत किती प्रति- प्रतिस्पर्धी होते?
फायनलिस्ट होऊसपर्यंत मला असं वाटतंय दोन ते तीन हजार मुली होतात त्यामध्ये. आणि त्या मुली वेगळ्या वेगळ्या आता फॉरेनमध्ये पण आहेत, बेसिकली दुबई असो, इंडियन आहेत पण ते बाहेर राहतात, एन आर I आहेत, तर ते पण कॉम्पिटिशन्स आहेत. आता रिसेंटली दोन तीन बाहेर पडल्या एन आर I, कारण की त्यांचं काहीतरी विजाचा काहीतरी इश्यू झाले, तर खूप कॉम्पिटिशन आहे. आणि आता रिसेंटमध्ये फायनलिस्ट साठ सिक्स्टी झाल्यात अख्ख्या इंडियामध्ये, पण ऑल ओव्हर इंडिया. आणि त्याच्याशिवाय पण ते लोक हे करतात, म्हणजे जर तुमचं काही चुकीचं आहे, तुम्ही काही एज्युकेशनच्या बद्दल, एज बद्दल काही चुकीचं दिलं तर ते एलिमिनेट जागेवरती करतात, ते ऑफिशियल नोटीस टाकून. तर तुम्हाला खूप रिअल लावा लागतं. आणि फायनलिस्ट आता पण चालू आहेत, म्हणजे त्यांची वाईल्ड कार्ड एंट्री आहे. सांगितलं नाही, शॉक झाले की काय केलंस तू असं, म्हणजे त्यांची प्रतिक्रिया होती की अरे आपण तर आपण तर सोबत शिकलोय, तर असं वेगळं काय केलं तू? तर मी म्हणलं माझं बोलणं I think त्यांना पटलं जास्त. आणि त्यासोबत मी वॉकची पण खूप प्रॅक्टिस केलेली रात्र दिवस, म्हणजे इकडं तिकडं फिरत राहायचं हिल्समध्ये, छोटीशी तुम्ही पाणी जरी घ्यायला जाल तर मी हिल्समध्ये जायचे. तेवढं एक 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 ट्रेनिंगचं मी हे केलेलं की नाही करावं लागेल.
तर हा कार्यक्रम तर हा कार्यक्रम किती तारखेला आहे, म्हणजे कधी होणार आहे आणि कुठे होणार आहे?
हा कार्यक्रम सिन्स हा नॅशनल पेजंट आहे आपला इंडियाचा, मिस ग्रँड इंडिया, हा होणार आहे दिल्लीमध्ये, कॅपिटल ऑफ इंडिया. आणि याचे फायनल डेट्स येणार आहेत नेक्स्ट वीकमध्ये. मोस्टली हा होणार येईल, बघा हे होईल जून एंडमध्ये, जून एंडमध्ये होईल सुरुवात स्टार्ट. आणि हा पंधरा दिवसाचा फिनाले असेल, ज्यामध्ये तुम्हाला रिगरस म्हणजे तुमचे रोजचे रोज कॉम्पिटिशन असेल, तुमचं टॅलेंट राऊंड असेल, तुमचं नॅशनल कॉस्ट्युम असेल, तुमची जी तुमचं जे आहे आहे कल्चर आहे ते नॅशनल कॉस्ट्युम थ्रू तुम्हाला दाखवायचं, त्यासाठी तुम्हाला आम्हाला प्रिपेअर करायला सांगितलं. तर खूप पंधरा दिवसाचं खूप रिगरस कॉम्पिटिशन असणार आहे. सिक्स्टी मुली असणार आहेत कमीत कमी, वेगळ्या वेगळ्या culture, Assam, Sikkim, Nagaland, Andhra, Kerala, south, north, east, सगळ्यांकडून वेगळे वेगळे कॉम्पिटिशन असणार आहे. आणि मी रेडी करते स्वतःला आणि बघू कसं आपण स्वतःला रिप्रेझेंट करू शकतो. माझा प्रयत्न हेच आहे की मी माझा हंड्रेड पर्सेंट देऊ, तर let's see.
या सर्व गोष्टींचे श्रेय कोणाला देणार?
या सर्व गोष्टी श्रेय मी सगळ्यात जास्त श्रेय माझ्या घरच्यांना देईल ऑनेस्टली, कारण की एक असतं की तुम्ही करू शकता आणि एक असतं तुम्हाला करायला एक पाठिंबा आहे.
श्रेय कोणाला देणार?
तो जरी न- म्हणजे असं ओपनली नव्हता, तर हे एवढं होतं की तू कर, काय प्रॉब्लेम नाही, पण अभ्यास करून कर, ते पण खूप महत्वाचं आहे. तर माझ्या माझा जो जास्त श्रेय असेल तो आईला असेल. आणि त्याच्यानंतर माझे अं, पप्पा आहेत, ते तर खूप खूप प्रतिसाद करतात, फक्त दा- बोलून नाही दाखवत, ते खूप बिझी असतात, त्यांचा तो खूप प्रतिसाद आहे मला. आणि माझा दादा साईडने मला टॉन्ट देत असतो की हे कमी तुझ्यात, ते कमी आहे. तर हे मी श्रेय माझ्या घरच्यांना नक्की देईल आणि त्याच्यानंतर मला देईल, because मी पण स्वतःला ते हे केलं, म्हणजे रेडी केलं. खरं सांगू तर एक कॉन्फिडन्स लो होतं जेव्हा तुम्ही अं, एका सराउंडिंगमध्ये आहात, तुम्हाला नाही माहीत, तर एक असतं भीती असते, तर ती भीती वगैरे घालवण्यात पण मी खूप मेहनत घेतली. माझे मेंटॉर्स आहेत ज्यांनी मला शिकवलं, अं, तन्वी मॅम आहेत, त्या मिस इको आहेत, मिस इको इंडिया आहेत, त्यांनी मला ट्रेन दिलं. माझे घरचे आणि माझे मेंटॉर्स, खूप खूप आभारी आहे मी त्यांचा आणि मी त्यांना श्रेय देते. नमस्ते सर्वांना, अं, माझं खूप खूप अं, आभार जे तुम्ही मला एवढे कमेंट्स, लाईक्स आणि शेअर्स देऊन मला वोट करता. ते असंच चा- चालू राहू द्या. मला खूप खूप गरज आहे याची, because आजकालच्या जमान्यामध्ये सोशल मीडिया हे खूप खूप इम्पॉर्टंट टूल आहे. तुम्हाला जर पुढे कुठं जायचं असेल तर मला याची खूप गरज आहे आणि मी माझी मेहनत पक्की करेल. आणि त्याच्याशिवाय तुम्ही पण तुमची जी सपोर्ट दाखवायची हे आहे, लाईक्स आणि कमेंट शेअर थ्रू, ती जरूर करा. आणि खूप खूप धन्यवाद. आणि तुमची मुलगी, maharashtraची मुलगी नक्की तुमचं नाव घेऊन पुढे येईल. Thank you.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कुठेही.